किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शेंगदाण्याची चटणी. इथे एक वाटी शेंगदाणा आहेत, इथे मिक्स मिरची आहे, हिरवी कलरची आणि पोपटी कलरची आहे. इथे लसूण घेतलेली आहे टेचायची, साल नाही करायचा कारण एक महिना ही चटणी टिकली पाहिजे. इथे कोथिंबीर आहे एक वाटी, कोरडी करायची आणि कट करायची. इथे जिरा आहे अर्धी चमचा, चवीनुसार मीठ. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचा तेल टाकायचं. तेल गरम झाल्यानंतर आहे ना त्याच्यात शेंगदाणा टाकायचं. तुम्हाला तेल नसलं टाकायचं तर नका टाकू, पण तेल टाकल्याने आहे ना जास्त वेळ टिकते चटणी, एक महिना 15 दिवस. इथे शेंगदाणा बघा गोल्डन कलर झालेला आहे आणि छान असं भाजून घ्यायचं स्लो गॅसवर, एकदम खरबूज आणि आतून पण भाजलं पाहिजे. शेंगदाणा जास्त भाजल्यानंतर आहे ना चटणी टिकली पाहिजे जास्त. तर इथे आहे ना शेंगदाणे भाजलेले आहेत, काढून घ्यायचं. इथे मिरची टाकायची तव्यामध्ये. आणि इथे जिरं पण टाकायचं, छान असं तडतडलं पाहिजे तेलामध्ये. इथे लसूण टाकून घ्यायची. इथे बघा मिरच्या पण असतात, त्यांना डाग डाग पडले, छान असे भाजून घेतलेले आहेत. इथे आपण आहे ना कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर पण छान अशी तव्यावर परतून घ्यायची. इथे परतलेले आहे तर काय करायचं, काढून घ्यायचं. आणि पूर्णपणे आहे ना थंड करायची 10 ते 15 मिनिटं. बघा चटणी वाटून घेतलेली आहे आणि छान अशी एकदम जार वाटायची वाटताना. इथे बघा चटणी आहे ना प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आणि तुम्ही एक महिना ठेवली तरी पण टिकणार.
बाहेर ठेवली तरी पण टिकणार आणि फ्रीजमध्ये ठेवली तरी पण. तर इथं शेंगदाण्याची चटणी बघा झालेली आहे. शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.